सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माय भवानी.
हो, खऱ्या अर्थाने पाहिलं, शाळा संपली म्हणजे मुलांना नोकऱ्यांची गरज असते आणि आज तो रोजगार मेळावा या ठिकाणी अ, सावकरदादांच्या माध्यमातून भरलेला आहे. काय सांगाल?
खरं सांगायचं म्हटलं म्हणजे जसे परीक्षा वगैरे संपले तर आपले इथले मुलं जे आहे, ते सर्वच सर्व मुंबई, पुणा इकडे जाऊन नोकरीच्या शोधात असतात. पण आमचे माननीय आमदार संजयभाऊ सावकारे मंत्री साहेब यांना या गोष्टी त्यांना इतका म्हणजे ते व्यक्तिगत लक्ष घालून आज भुसावळमध्ये रोजगार मेळावा घेत आहेत व या सगळ्या गोष्टीमुळे आम्हाला खूप आनंद आहे की आज जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे मुलं सकाळपासून इथे रोजगार मेळाव्यासाठी आलेले आहेत व आता त्यांना काही कामाचे जे पण संदर्भात त्यांना नोकरीचे संधी उपलब्ध करून देण्याची मार्ग मंत्री साहेबांनी काढलेला आहे.
अ, खरं म्हटलं तर आपण बघत आहात, आपण अ, माननीय मंत्री साहेब संजयजी सावकारे आणि प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनीताई सावकारे यांच्या माध्यमातून हा आपण रोजगार मेळावा सुरू के म्हणजे चालू करण्याचा प्रयत्न केलेला होता. आणि आपण बघितलेलं ऑनलाईन आतापर्यंत तीनशे ते चारशे विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्याच पद्धतीने आता ऑन स्पॉट पण रजिस्ट्रेशन सुरूच आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. खरं म्हटलं तर आपण बघता आहात की ज्यावेळेस अ, शिक्षण संपल्याच्या नंतर मुलांना खरी रोजगाराची अ, गरज असते, त्या टायमाला मुंबई पुण्याकडे जाऊन राहणं शक्य नाही आहे किंवा अशा गोष्टी त्या ठिकाणी जाऊन त्यांना तो खर्च अफोर्ड होत नाही. याचा सर्वांचा विचार करून सन्माननीय महोदय आपले मंत्री साहेब यांनी रोजगाराचा दरवर्षी इथे करतातच आहे आयोजन, ह्यावर्षीही केलेलं आहे. आणि मला तरी असं वाटतं की ह्या त्यांच्या माध्यमातनं चांगल्या चांगल्या कंपन्या इथे आलेल्या आहेत. जवळजवळ आपण जर विचार केला तर एकोणतीस कंपन्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि आपले सर्व
आजच्या रोजगार मेळाव्याकरता ज्या कंपनी
तर तुम्ही बघितलेलं आहे की आमदार साहेबांच्या आणि रजनीताईंच्या सहकार्याने हे सर्व घडून येत आहे. आणि मला तरी आज वाटतंय की हजार ते दीड हजार मुलांना आज इथे रोजगार मिळणार आहे.
या ठिकाणी साधारण चाळीसच्या वरती कंपन्यांचे प्रतिनिधी आलेले आहेत.
आणि त्यापेक्षा जास्तीत जास्त लोकांनी इथे येऊन परत रजिस्ट्रेशन करून घ्यावं अशी मी सर्वांना विनंती.
आपल्याकडे सुरुवातीला.
छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.